नमस्कार मंडळी, मी पु संजय झोरे पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आहे आपल्या यूट्यूब चॅनल आपलं कुटुंबमध्ये. टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल की हा व्हिडिओ कशावरती आहे. मी आणि संजना गेलो होतो नागपूरला संत निरंकारी समागम समागमकरिता. तर तरी पण हा व्हिडिओ मला टाकायला थोडा उशीर झाला आहे. तरी मला एक विनंती करायची आहे की हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा.
आता आम्ही निघालो आहे नागपूरसाठी. तर ट्रेनमध्ये भेटूया आता आपण तुम्हाला. नागपूरला आम्ही समागमला चाललो आहे. म्हणजे आध्यात्मिक समागम असते ती संजना अटेंड करते. पूर्वी करायची फुल टाईम, आता लग्न झाल्यापासून ती करत नाही, पण आम्ही समागमला प्रत्येक वेळी जाण्याचा प्रयत्न करतो. तिथे पण धावत धावत ट्रेन पकडायला लागली, मजा आली ना. हा, धावायला लागलं ट्रेन पकडायसाठी. आता आम्ही निघालो, दुरंतो ट्रेन पकडली सत्संगला जाण्याकरता नागपूरला. हे बघा दमलेत आता धावून धावून. <laughs>
चांगले सहप्रवासी भेटले होते आम्हाला.
निघालेलो आहे. दुरंतो ट्रेन आहे, एकदम फास्ट ट्रेन आहे वाटतं, मध्ये कुठे थांबत नाही, डायरेक्ट सी एस टीवरनं. आमचा एस वन कंपार्टमेंट आहे, फॉर्टी फोर आणि फोर्टी थ्री नंबर डब्बा आहे. सकाळी भेटूया आपण डायरेक्ट सत्संगला जाताना, नागपूरला उतरल्यावर भेटूया डायरेक्ट. आता आम्ही नागपूर स्टेशनला उतरलो सकाळी. रात्रभर झोप लागली चांगली, झोपलो होतो. ट्रेन पकडायला धावत यायला लागलं ना, त्याच्यामुळे नंतर दमलो आणि झोपलो. तर आता पुढे प्रवासाला सुरुवात करूया. नागपूरपासून कसं जायचं बघूया आता. नाश्ता नागपूर स्टेशनच्या बाहेर आमचा नाश्ता चालू आहे. संजना नाश्ता करायला बसले. स्टेशन नागपूर स्टेशन. तर आम्ही नाश्ता करतो आणि मग पुढच्या प्रवासात. नागपूरची संत्री फेमस आहेत म्हणून नागपूरचे संत्र लावले आहे ना. आणि नागपूर स्टेशन इथून आम्हाला बस भेटणार आहे समागमला जाण्यासाठी. या बस लागलेली आहे तिथे, इलेक्ट्रिक रिक्षा.
जय धन निरंकार जी.
न्यूजवाल्यांचा.
चला
सत्संग दाखवा सगळे.
तेच दाखवतोय. ते भाऊ मला विचारत न्यूजवाले आहेत काय? दर्शन किती वाजता असणार आहे? हा
पैसे घेत नाही.
हा बसचे ना पैसे घेतले नाही.
बसचे नाही, हे मोबाईल चार्ज.
हा
सेवा करतात सगळं दाखवा.
तू बोल ना, तू सांग सांग.
निरंकारी बाबाजींची सेवा बघा कशी करतात.
हे सेवादल आहेत, हे कुठलाही भेदभाव करत नाहीत, काय नाही.
ते
सगळ्यांची भांडी इथे उचलली जातात.
ज्ञान प्राप्त करना है।
कसला बॉक्स?
जो नए भाविक सज्जन आए हैं उनसे प्रार्थना, ज्ञान कक्ष में जाकर इस ईश्वर की मत्ता दीदार प्राप्त कर सकते हैं।
इथून कुपन घ्यावी लागते आपल्याला. नाश्ता करायचा असेल कुपन घ्यावी लागते. ते डिस्काउंटमध्ये कुपन मिळ मिळतात, कुपन असतं, डिस्काउंट असतो.
और इसी एहसास में हम सारे जी रहे हैं, जहाँ पर वही बच्चों के द्वारा बनाए हुए मॉडल जिसमें आध्यात्मिक शिक्षा ये कैसे जीवन में जरूरी है, इंसान के जीवन में कैसे मानवीय गुण जरूरी है, ये प्रदर्शित करती हुई बच्चों के द्वारा बहुत ही सुंदर प्रदर्शन करने वाली मॉडल के द्वारा प्रस्तुतिकरण करने वाली ये बाल प्रदर्शनी अगर हम में से कोई अगर वंचित हुआ है तो ये आज और कल का दिवस है जहाँ पर हम सभी इस प्रदर्शनी का लाभ ले सकते हैं। का ध्यान भी रखें, पहले ही आप सभी के चरणों में गीता भी पड़ चुकी है।
संजना कुपन घ्यायला गेले. कुपन घेतल्यावरती नाश्ता वगैरे आपण घेऊ शकतो इथे.
आज रविवार का दिन विधिवत रूप से समागम का ये अंतिम दिन माना जाता है सदगुरु के प्रवचनों के पश्चात।
इसलिए निवेदन प्रार्थना सभी के चरणों में, काफी परिवार आज आएगा तो बच्चों का विशेष करके ध्यान दे, बुजुर्गों का विशेष करके ऐसे कीमती सामान।
हाँ
क्या वीडियो कॉलिंग बना रहे हैं, हमारे भी फोटो खींच लो।
हाँ, खींच लिया खींच लिया.
खींच लिया और महाराज
चाय पीने का मूड है अभी, चाय पी रहे.
चाय पीने का, चाय पी लो.
हाँ, ये क्या आ गया है चाय मेरा.
ठीक है, अच्छा ठीक है ठीक है.
हाँ, आप कहाँ से?
किधर? मैं भाईंदर से.
भाईंदर से है? हम गोरेगांव से आए.
हाँ महाराज, गुड़गांव से है, बहुत बढ़िया.
अच्छा हाँ, धन निरंकार जी.
हाँ बहन जी का फोटो ले लो, <laughs> याद करेंगे.
कॅन्टीन वगैरे बनवलेले असतात स सत्संगमध्ये. वर्षातनं एकदा अशी सत्संग होते. प- पूर्वी मुंबईला व्हायची, आता ही यावेळेला नागपूरला आहे. यात अ, संजना पूर्वी सेवादलमध्ये असायची, आता लग्न झाल्यापासून तिला काय वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे ती काय सेवादलला जात नाही. आणि सेवादलसाठी बघा हे असले युनिफॉर्म घातलेल्या मुली असतात, महिला असल्या ब्ल्यू कलरचा युनिफॉर्म घालतात आणि मुलं हा युनिफॉर्म घातलेला, म्हणजे पुरुष वर्ग असा युनिफॉर्म घातलेला असतो. हे सगळं सेवादल आहेत, हे सेवा करतात आणि निस्वार्थ सेवा असते, काही त्यांचे चार्ज वगैरे घेत नाहीत. सगळे लोक मिळून सगळे जेवढे पण सेवादल असतात ना, सगळे व्यवस्थितरित्या सर्व मॅनेज करतात. तुम्हाला वाटणार नाही की एवढा मोठा समूह कसा मॅनेज करतात, पण त्यांची ती एक स्वतःची वेगळी पद्धत असते आणि प्रत्येकजण आपल्या वर्दीमध्ये असतो. नागपूर स्टेशनपासून तर आम्हाला इथपर्यंत वाटेत कुठे ना कुठे सेवादल भेटतच होता.
ही बघा, ही पण आली माझ्या मावशीची पोरगी.
आणि ही संजनाला भेटलेली आहे तिची ओळखीची मावशीची मुलगी,
हो, मावशीची पोरगी.
मावशीची मुलगी आहे संजनाच्या.
दर खाते.
नाही नाही, आताच नाश्ता केला.
हां, ही बघा, ही पण सत्संगमध्ये आलेली आहे.
हा हा, बहिणी बहिणी आम्ही.
हा, बहिणी हे कशी अचानक अचानक भेटली.
दोघींचं नाव पुष्पा पुष्पा.
हा,
कोण एकटी झाली?
आ, तुम्ही कधी आलात सत्संगला?
तुम्ही येता?
एकटी झाली,
ए सद्गुरु माताजी तुम्ही ओंकार.
एकटी झाली.
हा, नाही नाही, मुलं आहेत ना माझी.
वेगवेगळ्या प्रकारचे प्रदर्शन लावलेले तिकडे,
हा,
वेगवेगळ्या प्रकारचे प्रदर्शन लावले सगळे.
हे ना पहिल्यापासून त्यांचं कसं काय हे ते लहानापासनं सगळं आहे. आतमध्ये सगळं असणार त्यांच्या.
तिकीट आता किती आहे बघा.
आम्ही आता दर्शनाच्या लाईनीत चाललो आहे.
महात्मा सारे ही जो है पंडाल में आकर यहाँ संगत रूप में जहाँ ये सजे भी, ये सुशोभित भी हो, और फिर जहाँ हर एक महात्मा से हमने अलग अलग माध्यमों के माध्यम से चाहे।
संजना मागे बघ, चल त्या साईडला. नमस्कार मंडळी, मी तुमच्यासमोर आत्ता आलो आहे. त्याचं कारण असं की आत्तापर्यंत जी शूटिंग केली मी तेवढीच शूटिंग किंवा क्लिप तुम्हाला दिसल्या आहेत याच्यामध्ये. याच्यापुढे आम्हाला तुम्हाला म्हणजे जसा माझ्या परतीचा प्रवास किंवा आमचा परतीचा प्रवास तुम्हाला नाही दिसणार. त्याचं कारण असं आहे की नंतर आमची खूप धावपळ झाली. धावपळ म्हणजे जवळजवळ तारांबळ उडाली समजा तुम्ही. झालं असं की आम्ही जेव्हा दर्शनासाठी ज्या या मिशनच्या प्रमुख आहेत माता सुदीक्षाजी महाराज, त्यांच्या दर्शनासाठी म्हणून आम्ही लाईनमध्ये आतमध्ये गेलो होतो. पण नंतर आम्हाला कळलं की त्या माता थोडा उशिराने येणार आहेत आणि आम्हाला ट्रेन पकडायची होती. त्याच्यामुळे आम्ही तिथून निघालो आणि नागपूर स्टेशनला पोचलो डायरेक्ट बसमध्ये. त्यानंतर जी ट्रेन आम्हाला पकडायची होती, ज्या ट्रेनच्या विचारात मी होतो की ही ट्रेन पकडून आपल्याला जायचं आहे, पण त्या ट्रेनमध्ये पण खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप. आणि आमची तर तिकीट पण नव्हती त्याच्यात, म्हणजे त्याच्यामुळे आम्हाला काय त्या ट्रेनमध्ये चढता आलं नाही किंवा ती टीने पण आम्हाला अलाव केलंच नस केलं नाही. त्याच्यामुळे आम्ही निघून पुन्हा दुसऱ्या गाडीसाठी वाट बघत बसलो, दुसऱ्या गाडीसाठी. आणि दुसरी गाडी पण आम्ही जी पकडली ती गाडीमध्ये त्या गाडीमध्ये एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती काय सांगू तुम्हाला, म्हणजे अक्षरशः आम्ही उभ्याने प्रवास केला समजा तुम्ही दादरपर्यंत. थोडं नंतर आम्हाला ठाण्याच्या पुढे थोडीशी बसायला वगैरे व्यवस्थित जागा मिळाली आणि त्याच्यामुळे मी काहीच व्हिडिओ शूट केला नाही, थकलो होतो, व्हिडिओ शूट केला नाही, फोटो काढले नाही, काही काही नाही. घरी आलो, सहज झोपलो. आता त्याच्यानंतर एक दोन दिवसात, एखाद दिवसानंतर माझी तब्येत पण खराब झाली, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ अपलोड केला नाही. आणि आता हा व्हिडिओ अपलोड करायचा म्हणून मी आता ही क्लिप तुमच्यासमोर ॲड करतो त्याच्यामुळे, म्हणजे व्हिडिओला एंड करण्याकरता. तर हे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि असाच लोक करत राहा, पाहत राहा आमचे व्हिडिओ. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर मला तसं कळवा. मला जमलं तर मी तसं करेन, असं नाही की तुम्ही बोललात आणि मी ते करेनच, कारण तसं पॉसिबल नाही होणार. आपले विषय कसे असतील तशा त्याप्रमाणे. पण मला थोडेसे एखादा विषय कळेल किंवा काय करता येईल की बाबा हा व्हिडिओ आपण बनवूया, प्रयत्न करेन मी तसे व्हिडिओ बनवण्याचे. धन्यवाद.